धैर्य, चिकाटी, वैचारिक प्रगल्भता, बुद्धिचातुर्य, संघटनात्मक कार्य, दूरदृष्टीच्या जोरावर स्वकर्तृत्वावर नगराध्यक्ष ते राज्याचे कॅबिनेट मंत्री अशी झेप घेणारा नेता म्हणजे दीपक वसंतराव केसरकर. एकनाथ शिंदेंचे विश्वासू सहकारी असलेल्या केसरकरांनी नगराध्यक्ष असल्यापासून सिंधुदुर्गच्या पर्यटन विकासासाठी कंबर कसली आहे. श्रद्धा सबुरीच्या मार्गावर चालणाऱ्या या नेत्याचा राजकीय प्रवास आजच्या नव्या पिढीसाठी सुद्धा प्रेरणादायी नक्कीच आहे. वडील वसंत शेठ केसरकर यांच्या समाजकार्याचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम दीपक भाईंनी केलं. यातूनच राजेसाहेब श्रीमंत शिवरामराजे भोसले यांच्या प्रेरणेतून 1992मध्ये त्यांनी राजकारणात प्रवेश केला. स्वीकृत नगरसेवक म्हणून राजकीय कारकिर्दीस त्यांनी सुरुवात केली. 17 डिसेंबर 1996मध्ये ते पहिल्यांदा सावंतवाडीच्या सर्वोच्च अशा नगराध्यक्षपदी विराजमान झाले. तब्बल 11 वर्ष त्यांनी सावंतवाडी शहराचं नगराध्यक्षपद भूषवलं. सर्वाधिक काळ नगराध्यक्षपदी विराजमान होण्याचा मान त्यांनाच जातो. 2009मध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले. युती सरकारमध्ये त्यांनी गृह आणि वित्त राज्यमंत्रीपद उत्कृष्टपणे सांभाळलं. सलग 4 वेळा सावंतवाडी मतदारसंघातून ते निवडून आले. कुणालाही जमला नाही तो विजयाचा चौकार दीपकभाईंनी मारलाय. एकनाथ शिंदेंच्या बंडामध्ये प्रवक्ता म्हणून संघर्षमय परिस्थिती त्यांनी शिताफीनं हाताळली. या निमित्तानं मंत्री केसरकरांची एक वेगळी बाजू संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली. नव्यानं स्थापन झालेल्या सरकारमध्ये त्यांची थेट कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली. शालेय शिक्षण खात्याची मोठी जबाबदारी दीपक केसरकरांवर सोपवली. 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना चहूबाजूंनी घेरण्याचा प्रयत्न झाला. मात्र या मातब्बर नेत्यानं विजयी चौकार ठोकत सावंतवाडी मतदारसंघात जे कधी घडलं नाही ते घडवून दाखवलं. तब्बल 40,000च्या मताधिक्यानं ते निवडून आले. राज्यातील शिवसेना नेत्यांमधील ते एक ज्येष्ठ नेते आहेत. कोकणातल्या पर्यटन विकासातून दीपक केसरकर यांच्या दूरदृष्टीचा अनुभव नेहमीच येतो. दीपक भाईंची एकूणच राजकीय आणि सामाजिक वाटचाल सामान्य माणसांशी जोडलेली राहिली आहे. धार्मिक, आध्यात्मिक वारसा जपणारे केसरकर श्री साईबाबांचे निस्सीम भक्त आहेत. समाजातील सर्व घटकांना ते आपलं मानतात.
जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे विचार करणारे ते राजकारणी असून त्यांच्या स्वभावामुळे प्रत्येकाला ते आपल्या कुटुंबातील सदस्य वाटतात. राजकीय विरोधकही याला अपवाद नाही आहेत. बोलण्यापेक्षा कृतीवर विश्वास ठेवून काम करण्याचा त्यांचा नेहमीच प्रयत्न राहिलाय. पालकमंत्री म्हणून सिंधुदुर्गसारख्या सुजलाम सुफलाम जिल्ह्यात पर्यटन विकासाबाबत अनेक उपक्रम त्यांनी कल्पकतेनं राबवले. यात विशेष उल्लेख करावा लागेल तो काथ्या व्यवसायासाठी त्यांनी केलेल्या भरीव कार्याचा. या क्षेत्रात जागतिक पातळीवर लौकिक मिळवलेल्या केरळ राज्याचा आदर्श समोर ठेवून त्यांनी काथ्या व्यवसायात कोकणला पुढे आणण्यासाठी मनापासून प्रयत्न केले. महिलांच्या सबलीकरणासाठी चांदा ते बांदा यासारखी त्यांनी सुरू केलेली योजना तर विधायक विकासाचा ऐतिहासिक आविष्कारच म्हणावा लागेल. शालेय शिक्षण, मराठी भाषा मंत्री म्हणून त्यांनी शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवून आणले. विद्यार्थ्यांप्रती संवेदनशील असा मंत्री त्यांच्या रूपानं महाराष्ट्राला लाभला. आजी आजोबा दिवस साजरा करून कौटुंबिक सौख्य साधण्याचा अभिनव प्रयोग त्यांनी यशस्वी केलाय. पदभार स्वीकारल्यानंतर मुलांवरचा ताण, त्यांच्या पाठीवरचं ओझं कमी करण्याचा मोठा निर्णय घेतला. बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या कायद्यात दुरुस्ती, नवभारत साक्षरता कार्यक्रम, प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना, सरसकट मोफत गणवेश योजना, विद्यार्थ्यांना बूटपाय मोजे, पोषण आहारात अधिक जिन्नस, शाळेत परसबागा, आजी आजोबा दिवस, स्वच्छ मॉनिटर, शिष्यवृत्तीत वाढ, दत्तक शाळा योजना, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, शिक्षण सेवक मानधनात भरीव वाढ, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या मानधनात भरघोस वाढ, शिक्षक भरती प्रक्रियेत सुलभता, माजी सैनिक भरती, केंद्रप्रमुख भरती अशा असंख्य निर्णयातून त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवलाय. देशाला अभिमान वाटावा असे विद्यार्थी घडावेत यासाठी त्यांनी अधिक भर दिलाय. जपानमध्ये मराठी भाषिकांना एकत्र आणून मराठी भाषेची अभिवृद्धी करण्याच्या दृष्टीनं परदेशातील मंडळांना सहकार्य करण्यासाठी तेथील संस्था, महाराष्ट्र शासन यांच्यात महत्त्वपूर्ण सामंजस्य करार झालाय. राज्याच्या अर्थखात्यात महत्त्वपूर्ण योगदान त्यांनी दिलं. फडणवीस सरकारमध्ये अर्थराज्यमंत्री म्हणून 5 वेळा राज्याचा अर्थसंकल्प त्यांनी सादर केला. विद्यमान सरकारच्या अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यानंतर अजित पवार यांच्या कार्यकाळातही राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्याचा मान हा केसरकरांनाच दिला गेलाय. दीपकभाईंनी कोकणी जनतेला नेहमी आपलं कुटुंब मानलंय. बोलण्यापेक्षा कृती करणारा मी कार्यकर्ता आहे, जनतेच्या हितापेक्षा अधिक काही महत्त्वाचं नाही असं सांगणारा हा नेता आहे. आजही आमदार म्हणून मोठ्या प्रमाणात विकास कामं सुरूच ठेवली आहेत. धोरणात्मक निर्णय घेताना सर्वकष बाबी विचारात घेऊन आणि जनमताचा आदर करून निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यात असल्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यालाही ते अधिक जवळचे वाटतात.
अशा धुरंधर आणि अभ्यासू राजकीय नेतृत्वाला टीम कोकणसाद लाईव्हकडून वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. माननीय आमदार श्री दीपकभाई केसरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आदित्य खानोलकर, सुधीर पालयेकर, विक्रांत धावडे, निखिल शिरवणकर, सागर निर्गुण, नागेश वेंगुर्लेकर. महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री, शिवसेना नेते, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय दीपकभाई केसरकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री योगेश तेली, सरपंच, ग्रामपंचायत कोचरा, स्वीय सहाय्यक आमदार दीपकभाई केसरकर, तसेच म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते. महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री, शिवसेना नेते, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दीपकभाई केसरकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Amit Kamat associates architectural firm, Amit Kamat माजी सदस्य, जिल्हा नियोजन मंडळ, कोल्हापूर. महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री, शिवसेना नेते, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दीपकभाई केसरकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मायकल लोबो, शिवसेना उपतालुका प्रमुख, उपसरपंच, ग्रामपंचायत तेरवण मेढे. महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री, शिवसेना नेते, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दीपकभाई केसरकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रामदास मेस्त्री, विभाग प्रमुख, मणेरी, जिल्हा परिषद शिवसेना, सचिव, सप्तधरा पर्यटन विकास सहकारी संस्था दोडामार्ग, उपाध्यक्ष परमे. माननीय आमदार दीपकभाई केसरकर, माजी शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तमाम शिवसैनिक. महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री, शिवसेना नेते, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दीपकभाई केसरकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तिलकांचन गवस, उपतालुका प्रमुख, शिवसेना दोडामार्ग.
महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री, शिवसेना नेते, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दीपकभाई केसरकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन वालावलकर, सदस्य, जिल्हा नियोजन समिती तथा जिल्हा संघटक शिवसेना, नितीन मांजरेकर, तालुका प्रमुख शिवसेना वेंगुर्ला, उमेश येरम, शहर प्रमुख शिवसेना वेंगुर्ला, हर्षद डेरे, जिल्हा प्रमुख युवा सेना, सुनील मोरजकर, उपजिल्हा प्रमुख, सचिन देसाई, उपजिल्हा प्रमुख, सुहास कोळसुलकर, उपजिल्हा प्रमुख, काशीनाथ नार्वेकर, कोस्टल विभाग तालुका प्रमुख, बाळा दळवी, तालुका संघटक, दिशा शेटकर, महिला तालुका प्रमुख वेंगुर्ला, ॲडव्होकेट श्रद्धा परब बाविस्कर, महिला शहर संघटिका, स्वप्नील गावडे, युवासेना तालुका प्रमुख, सागर गावडे, शहर प्रमुख युवासेना, तसेच वेंगुर्ला तालुक्यातील तमाम शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक.